मित्रांनो, ब्रह्मांड तुमची इच्छा नक्की कशी पूर्ण करते असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? तर हे रहस्य ज्याला समजेल त्याला सुख आणि पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ब्रह्मांड तुमचं ऐकत असते, तुम्ही फक्त सांगायला शिका. शंभर टक्के श्रीमंती आणि पैसा तुम्हाला शोधेल. तुमचं आयुष्य आज जसं आहे ते तुमच्या विचारांचं, भावनांचं आणि विश्वासाचं प्रतिबिंब आहे. पण जर हे सगळं बदलत बदलता आलं तर, जर तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न, तुमची सकारात्मक ऊर्जा ब्रह्मांडापर्यंत पोहोचवता आली तर मग काय होईल? विश्वास ठेवा मित्रांनो, ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे आणि तुमचं स्वप्न तुमच्याकडे येत आहे. विश्वास ठेवा. तुमचे शब्द बदला, भावना बदला, तुमचं आयुष्यसुद्धा बदलेल. चॅनलवर तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच जाता जाता व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये thank you universe नक्की लिहा. ब्रह्मांड ऐकतो तरी काय? बऱ्याच लोकांना वाटतं की ब्रह्मांड म्हणजे फक्त एक विशाल असीम काळोखात भरलेलं आकाश आहे. पण खरं तर ब्रह्मांड हे जिवंत आहे. हो, ते तुमचं ऐकतं, समजतं आणि प्रतिसादसुद्धा देतं. ब्रह्मांडाचं ऐकणं हे आपल्या विचारांवर, भावनांवर आणि विश्वासावर आधारित असतं. आपण जे विचार करतो ते ब्रह्मांडाच्या लहरींना सांगत असतो, हे माझं सत्य आहे, मग ते सकारात्मक असो वा नकारात्मक. ब्रह्मांड फक्त एक गोष्ट बघतं, तुम्ही काय फोकस करता. ब्रह्मांड ऐकण्याची प्रक्रिया. ब्रह्मांड तुमचं ऐकण्यास तयार असतं, फक्त तुम्ही स्पष्ट असायला हवं. जेव्हा तुम्ही सतत कोणत्या तरी गोष्टीची चिंता करता, भीतीत जगता, तेव्हा ब्रह्मांड त्याच गोष्टी अधिक वाढवते, अधिक देते. पण जेव्हा तुम्ही मनापासून भावनांनी भरून विश्वासाने सांगता, माझं आयुष्य समृद्ध आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, मला माझं स्वप्नांचं घर मिळाले, तेव्हा ब्रह्मांड त्या गोष्टी तुमच्यासाठी आकारात आणायला सुरुवात करतं. ब्रह्मांडाशी संवाद साधण्याचे तीन मार्ग आहेत आणि ते कोणते आहेत? नंबर एक, विचार, थॉट्स. नंबर दोन, भावना, तुमच्या फीलिंग्स. आणि नंबर तीन, क्रिया, तुमच्या ॲक्शन्स. लॉ ऑफ अट्रॅक्शन्स म्हणजे काय? लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा नियम. या नियमानुसार तुम्ही जसे व्हायचं ठरवता तसंच तुम्ही आकर्षित करता. याचा अर्थ जर तुम्ही प्रेम, समृद्धी, आरोग्य, यश या गोष्टींचा विचार विचार करत असाल तर ब्रह्मांड त्या गोष्टी तुमच्याकडे आणतं. पण मित्रांनो, या नियमात एक रहस्य आहे. तुमचे विचार, भावना आणि क्रिया एकत्र असायला हव्यात. तुम्ही मनाने विचार करताय की तुम्हाला पैसा हवा आहे, पण आतून भीती वाटते की तो कधीच मिळणार नाही, तर ब्रह्मांड तुमची भीती ऐकतो, तुमची गरज नाही.
हे अंधश्रद्धा नाही आहे मित्रांनो, विश्वासाचा खेळ आहे. हे सगळं अंधश्रद्धा वाटू शकतं, पण खरं तर हे विज्ञान आहे. क्वांटम फिजिक्स म्हणते की सगळ्या गोष्टी ऊर्जा आहेत, विचार ही ऊर्जा आहे, भावना ही सुद्धा ऊर्जा आहे. आणि जेव्हा ही ऊर्जा एका दिशेने एका हेतूनं पाठवली जाते तेव्हा ब्रह्मांड त्यावर प्रतिसाद हे नक्की देतं. पृथ्वीवर असंख्य उदाहरणे आहेत ज्यांनी आपल्या आयुष्यात अत्यंत वाईट परिस्थितीतून बाहेर येऊन फक्त आपल्या विचारसरणीमुळे यश मिळवलं आहे. आणि ही मॅजिक नाही, ही एक मायक्रोस्कोपिक डिसिप्लिन आहे. मित्रांनो, ब्रह्मांडाला तुमचं म्हणणं, तुमची इच्छा सांगायचं कसं? सिंपल, क्लिअर व्हा, काय हवंय हे ठरवा, दूर निश्चय करा, ही गोष्ट माझ्याकडे येणारच या विश्वासाने जगा. भावना जोडा, मनापासून आनंद अनुभवा, जणू ती गोष्ट तुम्हाला मिळाली आहे. ॲक्शन घ्या, प्रत्यक्ष कृती करा, संधी ओळखा, शंका दूर ठेवा. हे होईल का अशा विचारांनी ब्रह्मांड गोंधळात पडतं. अफर्मेशन्स आणि मॅनिफेस्टेशन्स. अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक वाक्य जी तुम्ही वारंवार स्वतःला सांगता. मित्रांनो, होतं असं की मी समृद्धतेसाठी पात्र आहे, माझं शरीर आरोग्यवान परिपूर्ण आहे, माझ्या आयुष्यात प्रेम आणि शांतता आहे. असं जेव्हा तुम्ही म्हणता ना, तेव्हा हे तुमचे शब्द तुमच्या मेंदूला पुन्हा प्रोग्राम करतात. जसे जसे तुम्ही हे बोलता, वाचता, ऐकता तेव्हा तुमचं अंतर्मन त्यावर विश्वास ठेवायला लागतं आणि ब्रह्मांड त्या विश्वासावर तुम्हाला प्रतिसाद देतं, उत्तर देतं. मॅनिफेस्टेशन म्हणजे तुमची इच्छा प्रत्यक्षात आणणे आणि हे फक्त बोलून बसून होत नाही. ते करताना मन, भावना, कृती यांचा एकत्र समतोल हवा. ध्यान आणि टेक्निक्स. ध्यान म्हणजे मेडिटेशन हे तुमच्या मनाच्या लहरी ब्रह्मांडाशी जोडण्याचं साधन आहे. दररोज दहा ते पंधरा मिनिटं फक्त विश्वासावर लक्ष केंद्रित करून शांत बसा. मग तुमची इच्छा, तुमचे अफर्मेशन्स मनात सांगा आणि हे असं करा. व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन, डोळे बंद करून तुमचं स्वप्न प्रत्यक्षात समोर घडत आहे असा अनुभव घ्या. ग्रॅटिट्यूड मेडिटेशन, जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा मित्रांनो. ब्रह्मांड कृतज्ञतेवर जलद प्रतिसाद देतं. थ्री सिक्स नाईन टेक्निक, सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा आणि रात्री नऊ वेळा तुमचं अफर्मेशन लिहा, बोला. हे कसं काम करतं? शास्त्रीय दृष्टिकोन काय? Reticular activating system R A S. मेंदूचं हे सिस्टीम तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करता त्या शोधायला मदत करतं. फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन, तुमचं मन ज्या फ्रिक्वेन्सीवर आहे तशीच ऊर्जा ब्रह्मांडात जात असते. मित्रांनो, स्पेस टाईम थिअरी, तुमची इच्छा आधी निर्माण होते ऊर्जेच्या पातळीवर, मग ती भौतिक रूप घेते.
वास्तविक आयुष्यातील प्रेरणादायक कथा. इथे तीन लोकांच्या गोष्टी जोडा. एकाने गरिबीतून मोठा व्यवसाय सुरू केला, एकाला मनाप्रमाणे प्रेम मिळालं आणि एका विद्यार्थ्याने नापास होत असताना यशस्वी आयुष्य घडवलं. या तिघांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून आपलं आयुष्य बदललं आहे. मित्रांनो, त्यांचं साम्य काय? त्यांनी ब्रह्मांडावर विश्वास ठेवला आणि सतत कृती केली. फक्त एवढंच. शंका, चुका आणि अडथळे. मित्रांनो, जर मनात संय संशय ठेवू नका, हे होईल का, कसं होईल. तुम्ही सतत शंका घेता तर ब्रह्मांड चुकतं. थोडी वाट पहा, धीर धरा, काही दिवसातच का होईना असं डाऊट मनात ठेवा. असं विचारणं दर्शवतं की तुम्ही विश्वास ठेवत नाही. तक्रारी करणं बंद करा मित्रांनो. सतत तक्रारी केल्यास त्याच गोष्टी वाढत जातात आणि या गोष्टी टाळा. तुलना, निगेटिव्ह बोलणं, भय, द्वेष, हेवा. मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी सात दिवसीय चॅलेंज घ्या. एक दिवस तुमची सर्वात मोठी इच्छा लिहा. दोन दिवस त्यासाठी अफर्मेशन्स तयार करा. तिसरा दिवस थ्री सिक्स नाईन तंत्र वापरा. चौथ्या दिवशी दररोज ध्यान करा. पाचव्या दिवशी त्या इच्छेचा अनुभव घ्या, व्हिज्युअलाइज करा आणि सहाव्या दिवशी कृतज्ञता लिहा. सातवा दिवस त्या इच्छेसाठी एक नवीन कृती करा. मित्रांनो, बघा, ब्रह्मांड तुमचं ऐकतं, ते प्रतीक्षा करतं. तुमची स्पष्ट व्हायची, भावनांची भरायची आणि कृती करायची ही अंधश्रद्धा नाही, ही शक्यता आहे. आजपासून, याच क्षणापासून ब्रह्मांडाशी संवाद सुरू करा, कारण तुमचं आयुष्य बदलवण्याची किल्ली तुमच्याच हातात आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.